राज्यातील सध्या असलेल्या सरकारला गतिमान सरकार म्हटल्या जाते आहे. केंद्रात आणि राज्यात एकाच पक्षाची सत्ता असल्यामुळे प्रशासनामध्ये गतिमानता आलेली आहे असं काही मंत्री, नेते आणि सरकारातील यंत्रणा समजते. परंतु मंडळी, किती गतिमानता आणि किती संथपणा प्रशासनामध्ये आलेला आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंधरा ऑगस्टच्या दिवशी जळगाव जामोद तालुक्यातील आडोळ खुर्द येथील एका शेतकऱ्याने किंवा त्या गावकऱ्याने न्याय मागणीसाठी म्हणून दिलेल्या निवेदनानंतर त्या निवेदनातील इशाऱ्यानुसार ठरलेल्या ठराविक दिवशी गावकऱ्यांना सोबत घेऊन जलसमाधीचा जो इशारा दिला होता त्यानुसार ती कारवाई आणि ते काम सुरू झालं होतं. आणि त्यानंतर या ठिकाणी काही जुजबी अधिकारी त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी त्या तक्रारकर्त्यांना संबंधितांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि ऐन वेळेवर ते समजावण्यामध्ये असमर्थ झाले आणि त्या तक्रारकर्त्याच्या निवेदनकर्त्याच्या मागण्या ह्या किती प्रखर आहेत आणि प्रकर्षानं त्यांना किती समस्या आहेत त्या परिस्थितीमध्ये, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या मागण्या मंजूर न केल्याच्या निषेध म्हणून आता आम्हाला जीव गमावल्याशिवाय पर्याय नाही अशी भूमिका ज्या काही आंदोलनकर्त्याची झाली त्यापैकी एक की ज्याने त्या दिवशी त्या पाण्यामध्ये त्या एवढ्या मोठ्या प्रवाहामध्ये स्वतःहून उडी घातली आणि स्वतःला संपवून घेतलं. मंडळी, आडोळ खुर्द या गावातील एक युवक, जवळपास पंचेचाळीस वर्ष वयाची व्यक्ती, अशा पद्धतीने जेव्हा सरकारला निवेदन देतात की आपल्या गावातला रस्ता जो जिगा प्रकल्पामुळे काहीतरी वळवल्या गेला होता किंवा तो दुसरीकडून काहीतरी त्याच्यात व्यवस्था होती, ती व्यवस्था मंजूर नाही म्हणून जे आहे तशा स्थितीमध्ये त्या गावकऱ्यांचा रस्ता त्यांना मिळावा आणि जे विस्थापित आहेत त्या विस्थापितांना न्याय मिळावा यासाठी म्हणून केलेलं ते आंदोलन होतं. आणि त्यासाठी म्हणून या आंदोलनकर्त्यांनी जे काही भूमिका त्या ठिकाणी घेतली ती फार महत्त्वाची होती. यामध्ये जे काही घडलं ते सर्वश्रुत आहे. तब्बल वीस तासानंतर त्याचा मृतदेह हा धुपेश्वर या ठिकाणी सापडला.
महसूलची विविध यंत्रणा त्याच्या कामासाठी कामाला लागली आणि त्याचं मृत शरीर हे ताब्यात घेतलं आणि त्यानंतर एकच हल्ला कल्लोळ त्या परिसरात झाला. दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी आणि पत्नी आणि आई असा परिवार असलेली ही व्यक्ती जेव्हा गावकऱ्यांच्या मागण्यांसोबत एक रूप होऊन अशा पद्धतीने निर्णय घेते तेव्हा निश्चितच ही जबाबदारी संपूर्णतः प्रशासनावर येते. मंडळी, मी म्हटल्याप्रमाणे शासन गतिमान आहे असं सांगितले जाते. महिनाभरापूर्वी या आंदोलकांनी निवेदन दिलं आणि आमची मागणी मंजूर नाही झाली तर आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी त्या गावाच्या बाजूला असलेल्या नदीमध्ये आम्ही आत्महत्या आत्मदहन करू किंवा स्वतःला त्या पुराच्या पाण्यामध्ये बुडवून घेऊ किंवा जलसमाधी घेऊ या स्वरूपाची तीव्र इशारा या आंदोलकांनी दिला होता. आणि या निवेदनाच्या प्रती तहसीलदार, एस डी ओ, त्या जिगाव प्रकल्पाचे अधिकारी, जिल्हाधिकारी म्हणजे तमाम प्रशासनाच्या वरिष्ठापर्यंत हे निवेदन गेल्यानंतर महिनाभर या अधिकाऱ्यांनी त्याच्यात अर्जाची कुठेही दखल घेतलेली नाही हे यावरून दिसून येते. मंडळी, आम्हाला आठवते पत्रकार क्षेत्रामध्ये काम करण्यापूर्वी जेव्हा आम्ही रस्त्यावर आंदोलन करायचो आणि यातून प्रशासनाला जाब विचारायचो, मग ते आरोग्य यंत्रणा असेल, शिक्षण विभाग असेल, पोलीस विभाग असेल, जिथे कुठे अन्याय होत असेल त्या ठिकाणी अन्यायाच्या विरुद्ध झगडण्याचं आम्ही काम जेव्हा करत होतो तेव्हा जेव्हा जेव्हा आम्ही असे निवेदन द्यायचो तेव्हा संबंधित अधिकाऱ्यांना काही का आठवड्याची मुदत, पंधरावड्याची मुदत देत असताना हे अधिकारी आम्हाला आमच्या अर्जानुसार तिथं बोलावत. आमचं निवेदन भेटल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी त्यांचं पत्र आम्हाला यायचं आणि त्यासाठी चर्चेला बोलवायचे आणि त्या चर्चेमध्ये आमची जे काही मागणी आहे त्या मागणीच्या अनुषंगाने जे काही यंत्रणा असेल, जे काही संबंधित कर्मचारी त्याच्याशी संबंधित असतील त्या सर्वांना तिथं बोलावल्या जायचं आणि तिथं सक्षम अधिकारी, या यंत्रणेची यंत्रणा आणि आंदोलक म्हणून आम्ही बसायचो आणि त्यावर चर्चा निघायची आणि त्याच्यातून आंदोलन करण्याच्या पूर्वीच बरीचशी अशी चर्चा होऊन आंदोलन करण्या अगोदरच मागण्याची पूर्तता व्हायची. आता अलीकडे तर महिना महिन्या अगोदर दिलेलं निवेदन त्याचं त्यानंतर साधं त्याला रिमाइंड दिल्या जात नाही, त्याला पोस्ट दिल्या जात नाही.
निवेदन दिल्यानंतर फोटो काढला जाते, निवेदन घेतले जाते, रिसिप्ट घेतल्या जाते, ओसी घेतल्या जाते, पण त्यानंतरचे जो कालावधी असतो म्हणजे त्याला इशारा दिल्याचा दिवस येईपर्यंत तरी एकही अधिकारी अलीकडे त्या संबंधित तक्रारकर्त्याकडे विचारणा करत नाही. आणि मग त्याच्यातून कार्यालयासमोर जे उपोषणं, आंदोलनं, अंगावर पेट्रोल घेणे, रॉकेल घेणे आणि त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था मग विस्कळीत होते आणि अनेकांना त्यामध्ये आपल्याला जीवितहानी होत होतो, काही जखमी होतात, काही म्हणजे आगीमुळे जळल्यामुळे ते सुद्धा विस्थापित होतात एक प्रकारे. तर अशी परिस्थिती येईपर्यंत हे अधिकारी करतात काय? कालच्या त्या प्रकारामध्ये झालेल्या घटनेमध्ये जेव्हा या अधिकाऱ्यांचे कपडे फाडले आणि जिगाव प्रकल्पाशी संबंधित जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना पळता भुई कमी केली गावकऱ्यांनी, आणि अशी वेळ का आली मग? हे वेळ आणायला कारणीभूत हे अधिकारीच आहेत, त्याच्या मृत्यूला सुद्धा कारणीभूत हे अधिकारीच आहेत. म्हणून अशा अधिकाऱ्यांवर खऱ्या अर्थानं सखोल चौकशी अंती नियमानुसार कारवाई होणं गरजेचं आहे, जेणेकरून आगामी काळात तरी असे संथ अधिकारी किंवा तक्रारकर्त्याच्या निवेदनाचा विचार करायचा की नाही करायचा या बाबतीतले जे काही अधिकारी म्हणून तुम्हाला भान असलं पाहिजे ते भान ते आणतील. खरं म्हणजे कालच्या या प्रकरणामध्ये महसूल यंत्रणा संपूर्णतः संपूर्णतः दोषी आहे. मयताच्या पत्नीने, मुलीने, मुलाने आणि त्यांच्या नातलगांनी जे काही अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी कान उघाडणी केली, त्यांच्यावर आरोप केले, पैसे खाल्ले, कुणाच्या सांगणी मागणीहून तुम्ही असं केलं, त्यामुळे खरे दोषी तुम्ही आहात, असा जो घेराव जळगाव जामोदच्या उपविभागीय अधिकाऱ्यांना घातला आणि त्यानंतर जी काही जिगाव प्रकल्पाची यंत्रणा आली त्यांचे तर अक्षरशः कपडे फाडले. त्यामुळे शेवटी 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 जिगाव प्रकल्पाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एक पत्र त्या मयताच्या पत्नीला दिलं आणि सांगितलं की तुमच्या दोन मुला मुलींच्या नोकरीची व्यवस्था आम्ही करणार आहोत. म्हणून किती हास्यास्पद प्रकार आहे की त्या मुलामुलीचा बाप पाण्यात डुबून मेला, मागण्या करता करता मेला आणि आता मग वातावरण शांत करायचं, आपली कातडी वाचवायची आणि त्यासाठी म्हणून तुमच्या मुलामुलींच्या नोकरीचा प्रस्ताव आम्ही वरिष्ठाकडे पाठवतो आणि त्यांच्याकडून आल्यानंतर मग तुमच्या कुटुंबातून त्यांना आम्ही नोकरी देतो. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला तुमचा बाप गमवावा लागेल, तुमची शेती गमवावी लागेल, तुमचे अधिकार हक्क गमवावे लागतील आणि मग तुम्हाला आम्ही आमचे नोकर म्हणून ठेवतो. आता त्या पत्रात मी वाचलं, त्याच्यामध्ये आहे की अशी विचारणा वरिष्ठाकडे करण्यात येईल आणि त्यांनी जर सुचवलं तर घेता येईल. मंडळी, संबंधिताच्या मुला मुलीला जरी त्यात नोकरी दिली आता पहिल्यांदा नोकऱ्या मिळत नाही आणि या लोकांच्या या अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून जर त्या मुला मुलींना जर नोकरी दिली तर सरकारच्या तिजोरीवर बसणारा भुर्दंड कोणामुळे बसला? अधिकाऱ्यांची तिथं गरज नसताना जर या दोन अधिकारी किंवा कर्मचारी यांना जर भरला आपण या अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार हा भुर्दंड कोणावर आहे? सरकारी तिजोरीवर आहे. आणि कोणामुळे? की ज्या अधिकाऱ्यांनी वेळीच भान ठेवायला पाहिजे होतं त्या बेजबाबदार अधिकाऱ्यामुळे जर प्रशासनावर असा भार येत असेल, म्हणजे सरकारी नोकऱ्या काय यांच्या हातात आहेत का, खिशात आहेत काय, चॉकलेट आहेत काय ते, की दोघांना दोन चॉकलेट दिले म्हणजे संपलं. पण वातावरण शांत केलं पाहिजे, थोडी त्या ठिकाणची परिस्थिती निवडली पाहिजे, यासाठी म्हणून केलेला हा खोटा प्रयत्न आहे असा माझा आरोप आहे. त्यामुळे एकंदरीत कालच्या प्रकरणावरून या संबंधित यंत्रणेला किंवा हा जो काही घटनाक्रम झाला याला दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं वरिष्ठांनी उघडं केलं पाहिजे आणि त्याच्यावर बळतर्फीची कारवाई जर झाली तरच खऱ्या अर्थानं त्या जलसमाधी देणाऱ्याच्या आत्म्याला काहीतरी शांतता लाभेल, अन्यथा झालेला प्रकार हा खूप कठीण आहे. तरुण स्त्री, तरुण मुलगी, तरुण मुलगा आणि म्हातारी आई यांच्यावर खरंच फार मोठं संकट पडलेलं आहे आणि या संकटातून त्यांना ईश्वर बळ देवो अशीच माझी या निमित्तानं ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू. तोपर्यंत नमस्कार.